गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक दहा सप्ट अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आपण सांगितल्याप्रमाणे पंधरा दिवसामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आजपासून फॉर्म पण भरणं सुरू झालेले आहे. धर्मदाय आयुक्तालयाअंतर्गत एकशे एकोणऐंशी पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यामधील एकशे एकवीस पदे म्हणजे सगळ्यात जास्त कोणत्या पदाकरिता आहे? निरीक्षक पदाकरिता ही जाहिरात असणार आहे. तर यामध्ये शैक्षणिक अहर्ता काय आहे, कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, वयाची अट काय आहे, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे, परीक्षा कोण घेणार आहे, परीक्षा कधी होणार आहे, या संपूर्ण बाबी संदर्भात या व्हिडिओमध्ये माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डबल अकॅडमी मध्ये वेगळ्या बॅचेस वरती मेगा ऑफर आहे. आपल्याला अगदी कमी शुल्कामध्ये एक वर्षाकरिता अडीच हजार रुपयामध्ये बॅच जॉईन करता येणार आहे. यामध्ये test series, e book notes, video download करण्याची सुविधा असणार आहे. लेक्चर आपण आपल्या वेळेनुसार कितीही वेळा बघू शकणार आहात. ही बॅच तुम्हाला परचेस करण्याकरिता, जॉईन होण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती जॉईन व्हायचं आहे, कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. धर्मदाय आयुक्तालयाअंतर्गत जे निरीक्षक पद आहे, वरिष्ठ लिपिक पद आहे, लघुटंक लेखक या पदाकरिता पण आपल्या बॅचेस अगदी कमी शुल्कामध्ये नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण देत आहोत आणि व्हॅलिडिटी असणार आहे एक्झाम संपेपर्यंत. तर आपला जास्त वेळ न घेता आता आलेल्या न्यू अपडेट नुसार धर्मदाय आयुक्तालय मुंबई यांच्या अधीनस्थ आस्थापनेवरील गट ब आणि गट क च्या संवर्गाकरिता जागा करिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता तुम्हाला आजपासून संकेतस्थळावरती फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. अकरा नऊ दोन हजार पंचवीस ते तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे साधारणतः पंचवीस दिवस तुमच्याकडे फॉर्म भरण्याकरिता आहे, पुढच्या महिन्यात तीन तारखेपर्यंत. यामध्ये जे पद आहे निरीक्षक गट क आहे, याची पात्रता आपण बघूया. त्याच्या अगोदर याचं पेमेंट स्केल किती आहे, थर्टीन एस थर्टीन नुसार पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चोवीस चारशे हे सॅलरी असणारे एकशे एकवीस पदे आहेत निरीक्षक पद, ओके, इन्स्पेक्टर आणि वरिष्ठ लिपिकचे एकतीस आहेत. तर आपल्या याचा ऑनलाईन फॉर्म भरणे शुल्क ओपन करिता हजार आणि कॅटेगरी करिता नऊशे रुपये आहे. एकूण जागा एकशे एकवीस आहे. त्याचं डिस्ट्रीब्युशन आणि त्याची शैक्षणिक अर्हता पण आपली आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमामधून तुम्हाला सांगितली जाणार आहे. तर बघून घ्या एक वेळेस काय दिलेलं आहे या ठिकाणी. वेतन श्रेणी वगैरे बघितले, एकूण जागा एकशे एकवीस, त्यापैकी तेरा जागा अनुसूचित जाती अनुसूचित जमातीला सात आहेत, व्हीजेए ला चार, एनटीपी ला तीन, एनटीसी ला पाच, एनटीडी ला दोन आहेत, ओबीसी ला अठरा जागा आहेत टोटल, विमाप्रला एक दोन आहेत, एससी बीसी आणि ईडब्ल्यूएस ला पंधरा पंधरा आणि एकूण आरक्षित चौऱ्याऐंशी आणि ओपन प्रवर्गाकरिता खुल्या प्रवर्गाकरिता सदोतीस जागा आहेत. यामध्ये महिलांकरिता जागा आहेत, खेळाडूकरिता आहेत, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, दिव्यांग, अनाथ या सर्व प्रवर्गाकरिता जागा राखीव आहेत. तर आता या ठिकाणी बघा दिव्यांगाकरिता पण आहेत, प्रकल्पग्रस्ताकरिता एक जागा आहे, अनाथाकरिता एक जागा आहे, अहर्ता सगळ्यात महत्वाचे एक नंबरचा पॉईंट आहे, उमेदवारांनी पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणतीही उच्च अर्हता धारण केलेली असणे गरजेचं आहे. म्हणजे विद्यार्थी हा ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे. ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेला असलेला विद्यार्थी पदवीधारक, ओके, पदवी उत्तीर्ण किंवा post graduate, P G post graduation असलेला उमेदवार फॉर्म भरू शकणार आहे. एकच पात्रता दिलेली आहे, फक्त एक पात्रता. वयोमर्यादा काय आहे? ओपन करिता अठरा ते अडतीस. बघूया आपण पुढं. परंतु मी परत परत सांगेल या ठिकाणी कोणत्याही विद्यापीठ, कोणत्याही म्हणजे संविधानिक विद्यापीठामधील कोणत्याही शाखेतील पदवीधारक उमेदवार निरीक्षक पदाकरिता एकशे एकवीस पदाकरिता फॉर्म भरू शकते. दुसरी तुम्हाला अर्हता काहीच दिलेली नाहीये. परंतु वयामध्ये आपण बसलो पाहिजे. वया संदर्भात बघा काय दिलेलं आहे, तर ओपन करिता उमेदवार असेल तर अठरा ते अडतीस आहे. कॅटेगरीमध्ये असाल प्रवर्गामध्ये तर अठरा ते त्रेचाळीस आहे आणि दिव्यांग उमेदवाराकरिता वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे. फॉर्म भरणे सुरू झालेला आहे आणि तीन ऑक्टोबरच्या आत तुम्ही फॉर्म भरून घ्यायचा आहे. ओके, अनाथाकरिता त्रेचाळीस आहे. त्यानंतर माजी सैनिकाकरिता तीन वर्ष वाढून म्हणजे पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस पर्यंत, दिव्यांगाकरिता पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा. परत सगळ्यात महत्वाचं आहे की तुमचा अभ्यासक्रम अजून यामध्ये डिक्लेअर करण्यात आलेला नाहीये. वेगळं प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात येणार आहे अभ्यासक्रमासंदर्भातलं. त्यानंतर डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत तर या ठिकाणी बघा, तुम्हाला तुमचं दहावी बारावी आणि graduation certificate, Aadhaar card, mobile number, कास्टमध्ये असेल caste certificate, non creamy layer, domicile, caste validity असेल तर, नसेल तरी चालेल. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो आता सध्याचा, असे एकंदरीत सगळे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करता येणार आहेत, अपलोड करावे लागणार आहेत. ज्या महिलांचं लग्न झाले त्यांना मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेट नावामध्ये जर बदल झाला असेल तर, लग्न झालं असेल, मूल असो किंवा नसो, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र अपलोड करणं गरजेचं आहे. यामध्ये सगळे डॉक्युमेंट दिलेले आहेत. वाटलंच तर मी परत सेपरेट व्हिडिओ डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत त्या संदर्भात देणार आहे तुम्हाला. ओके, तर तुमची जी परीक्षा आहे त्याने सांगितल्याप्रमाणे ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर म्हणजे दोनच महिने तुमच्याकडे शिल्लक आहे. त्यामुळे आपण आजपासूनच या बॅचेस स्टार्ट करत आहोत आणि नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला देता येणार आहे, तुम्हाला जॉईन करता येणार आहे. निरीक्षक आणि वरिष्ठ कोणत्याही एकच जर बॅच जॉईन केली तुम्हाला सगळ्या पदाकरिता अभ्यास तुमचा होणार आहे. तर eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे, यावरती तुम्ही कॉल करा आणि बॅचला जॉईन व्हा. नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये एक्झाम पुढे हो, पोस्टपोन हो किंवा काही हो, तुम्हाला एक्झाम होईपर्यंत ही व्हॅलिडिटी असणार आहे. सगळ्या विषय आपण चांगल्या प्रकारे बेसिकपासून घेणार आहोत आणि तुम्हाला डेमो पेपर असणार आहे, डेमो क्लास राहतील, त्यानंतर मॅरेथॉन लेक्चर होणार आहे. सगळं काही आपण यामध्ये तुम्हाला दोनशे पैकी एकशे सत्तर एकशे ऐंशी मार्क कसे पडतील या दृष्टीने तुमचं पूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी पर्सनली केलं जाणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Thank you.